सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज अक्षय तृतीयेच्या निमित्तानं नाशिकमधील रविवार कारंजा येथील चांदीच्या गणपतीला खास आंब्याची सजावट करण्यात आलेली आहे. नाशिकमधील सुप्रसिद्ध चांदीच्या गणपतीच्या दर्शनाकरता नाशिक शहरासह जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येनं भाविक येत असतात. आज याच मंदिरात हापूस, देवगड, रत्नागिरी हापूस, केसर अशा विविध प्रजातीच्या आंब्यांचा नैवेद्य दाखवत मंदिरात आंब्याची सजावट करण्यात आलेली आहे. आंब्याच्या आरासीमध्ये सजलेला चांदीच्या गणपतीचं हे देखणं रूप पाहण्यासाठी भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केलेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याच्या प्रसादाला विशेष महत्त्व असतं आणि अक्षय तृतीयेच्या निमित्तानं आज चांदीच्या गणपतीला सजावट करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या हापूस आंब्यांना ही सजावट करण्यात आलेली आहे. दरम्यान हे आंबे नंतर भाविकांना प्रसाद रूपात वितरित केले जाणार आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.